कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांची पिळवणूक होत असून मक्याला 2400 रुपये भाव असताना प्रत्यक्षात मात्र 1000 रुपये ते 1200 रुपये भाव मिळत असल्याचा आरोप श्रमिक पत्रकार भवनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत मेलघाट येथील शेतकऱ्यांनी केला आहे. केंद्र शासनाने कृषी मंत्रालयामार्फत शेतीचे हमीभाव जाहीर केले आहेत. त्यामध्ये मक्याला 2400 रुपये भाव देण्यात आलेला आहे. परंतु मेळघाटमधील शेतकरी जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मक्का विकण्याकरिता गेले असता त्यांना 1000 रुपये ते 1200 रुपये प्रमाणे मक्याची विक्री करावी लागली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिळवणूक होत असल्याचे स्पष्ट उघड झालेले आहे. मक्का पिकवण्याकरिता शेतकऱ्यांना लावलेला खर्चसुद्धा निघाला नसल्याचे शेतकऱ्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. 2 एकर शेतीमध्ये मक्का लागवडीकरिता 30,000 रुपये खर्च आला आणि उत्पन्न मात्र 28,000 रुपयांचे झाले, अशा व्यथा शेतकऱ्यांनी पत्रकार परिषदेत मांडल्या. पत्रकार परिषदेला अविनाश बेलसरे, संतुलाल कासदेकर, राहुल आठवले, राम दहीकर, अमर ठाकरे, लक्ष्मण बेलसरे, गुणाजी शेलूकर, ओंकार कासदेकर, करण दारशिंबे, सोनू भुसारे, वासू बेलसरे, बंट्या साने, रामदास हिवराडे, अदिती साने आदी उपस्थित होते.
आम्ही मेळघाट आणि अचलपूरच्या परिसरातील आदिवासी बांधवांनी जो मका पेरला आहे त्याला अतिशय कवडीमोल भावाने APMCच्या नाकाखाली व्यापारी वर्ग खरेदी करत आहे. हे थांबलं पाहिजे आणि 2 जूनचं जे केंद्र शासनाचं पत्र आहे त्याच्याप्रमाणे हमीभाव 2400 रुपये मिळाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. विभागीय आयुक्तांना हे सांगणार आहोत आणि आदिवासी विकास विभाग याचं पालक आहे, तर त्यांनी मका खरेदी केंद्र सुरू करावे ठिकठिकाणी आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा, हेच आम्ही त्यांना सांगणार. त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांना पूर्णपणे माहिती जात आहे, ते माहिती घेत आहे. म्हणून मात्र प्रत्यक्ष आम्ही त्यांना भेटलो नाही, परंतु याची पूर्वकल्पना आम्ही व्हॉट्सअपने त्यांच्यापर्यंत ही माहिती जाते, दोन्ही आमदारांना माहिती जाते, माननीय खासदारांना पण व्हॉट्सअपने माहिती पाठवली आणि आपल्या अमरावती जिल्ह्यातील जे काही आजी आणि माजी खासदार आहे, मागच्या वेळेस आम्ही माननीय अडसड साहेब जे आहे BNCमध्ये आम्ही दुसऱ्या कामानिमित्त गेलो, तिथे भेट झाली, तिथे पण त्यांना पण व्हॉट्सअपने हे पाठवलेलं आहे. कडक आंदोलन करण्याचा विचार करतोय, सत्याग्रह करण्याचा विचार करतोय आणि विनंती करण्याचा विचार करतो की त्यांनी हमीभाव द्यायला पाहिजे.
आदिवासी जे शेतकरी आहेत त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. याच्या आधी मागच्या आठवड्यात सुद्धा एक सत्याग्रह आंदोलन म्हणून आम्ही दिवसभर APMCला सर्व लोक शेतकरी सुद्धा बसलेले आहेत. काल पदयात्रा सुद्धा परतवाडा इथे आम्ही काढलेली आहे आणि APMCला आम्ही विनंती करतोय की जे शासनाने भाव दिला आहे ते लोकांना भेटलं पाहिजे, कारण ते लोकांसाठी आहे, लोकांच्या हितासाठी आहे, तर लोकांना तो भाव त्यांचा मिळायला पाहिजे, ही आमची सरकारला मागणी आहे. आणि जे काही भ्रष्टाचार APMCमध्ये चाललेला आहे, जे लक्षात येत नाही किंवा लक्षात येत असून सुद्धा लक्ष देण्यात येत नाही आहे, त्याच्याकडे थोडं लक्ष द्यायला हवं अशी आमची मागणी आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळायला हवं. कारण शेतकरी आहे, काही चोर नाही आहे की चोरी करतोय म्हणून जास्तीचे पैसे मागतोय किंवा कमी पैशात हे करेल. शेतकरी आहे तर थोडंसं त्यांचा मान ठेवून त्यांना.